नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार. तर बघा, आता वारकरी पंढरपूरला चाललेले आहेत. तर मी अभंग म्हणते एक. अभंगमध्ये मग जे येईल ते आपल्याला अभंग म्हणायचं आहे. तर ऐका तुम्ही, काही चुकलं तरी मला माफ करी जा. कसं आहे, नावं ठेवणारे तर लयच जण असते ते आपल्याला, हे मला माहिती आहे. नावं ठेवणारे तर आपल्याला भरपूर आहे ते, पण करता करविता माझा पांडुरंग आहे. मी माळकरी माणूस आहे, कोणी किती बी नावं ठेवू द्या, मी माझं काम करते भावा बहिणीनो, एवढं मी तुम्हाला सांगते. तर काही चुकलं तरी मला माफ करी जा. आणि कसं आहे, तर मी अभंग म्हणते, ऐका ते अभंग, म्हणजे संत सावता माळी यांचा अभंग म्हणते मी. तर ऐका तुम्ही. लसूण मिरची कोथिंबिरी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा माझा हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मोठा नाडा विहिरा दोरी, मोठा नाडा विहिरा दोरी, अवघी व्यापिली पंढरी, अवघी व्यापिली पंढरी. लसूण मिरची कोथिंबिरी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा माझा हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला सी गोपाळू, अवघा झाला सी गोपाळू. लसूण मिरची कोथिंबिरी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा माझा हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावत मने केला मळा, सावत मने केला मळा, विठ्ठल पायी गाईला गळा, माझ्या विठ्ठला पायी गाईला गळा. लसूण मिरची कोथिंबिरी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा माझा हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. अहो कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. बोला कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तर ऐका, काही चुकलं तरी मला माफ करी जा.
जरी अभंगातून चुकलेला असेल काही तरी मला माफ करी जा. माझ्या भावा बहिणीला एवढंच सांगणं आहे, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, की काही चुकलं तरी तुम्ही ह्या जयश्रीला माफ करावं. आणि कसं आहे, मला जे जमतं आहे काम, जसं जमतं आहे तशी मी करते. नावं ठेवणार भरपूर आहेत, पण आपल्या पाठीमागं आपला पांडुरंग आहे, देव आहे, सगळे आहेत. एवढं मी सांगते बघा सगळ्याला. आपलं काम आपण करत राहायचे. तर बघा तुम्ही किती हिरवं झालं हो का इकडं. बघा पाऊस पडलेला आहे, निसर्ग कसं त्याचं काम करतोय निसर्ग. त्या वेळेला पाऊस पडणं सगळं वेळेला आहे त्याचं. तर इथं किती छान वातावरण आहे बघा, हे कितीतरी भारी आहे हो का, सगळं हिरवगार झालं आणि पाऊस जास्त पडलाय म्हणजे कसं हो का, इथं वापसा बी नाही, पाणी साचले वावराने बी, लई पाणी आहे वावरात. त्याच्यामुळं तुमचं झालं का चहा पाणी, हे जेवण झालं का तुमचं नाश्ता? तर आता आम्ही घरी जातो, जेवणही करतो. धन्यवाद बरं का तुम्हाला.